मामा, मी शरण आलो तुझ्या पाया. बाळूमामा, मी शरण आलो.
नमस्कार मित्रांनो, सद्गुरू संत बाळूमामाचे विजय ग्रंथाचे पारायण चालू आहे. तरी आपले 9 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आज आपण अध्याय क्रमांक 10वा बघणार आहोत. चला बघूया. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, संत आदर्शा जना ते ठेवती, मुक्त तरी नियामे वागती, शमद माते सांभाळती अंतावरी. जरी देव झाले आपण, न टाकीती दर्शन श्रवण, जना ते असावे वळण म्हणोनिया. एकदा चालता आदमापुरा, मामा तरुणी पाहता सुंदरा, तिचेवर खिळल्या नजरा सवंगड्यांच्या. आपुल्या कामी वंग, मामा पाहती गौरा रंग, हा घडला मानस संग क्षणभराची. परी मामा ते नासाहे, म्हणती कैसा भ्रमलो नोने, परप्रांतीयांच्या प्रवाहे वाहिलो मी. चांग भलं. सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मग रस्त्याचे या मेरे, कोणी भूमी आपुली नांगरे, मामा गेले तिरीमिरे तयाजवळी. जेथे करीती रिंगण, मध्ये उभे राहतो आपण, मग आरंभिले दारुण देहदंडना. ते चाबूक त्याचा घेतो, कपडे आपुली काढिती, पाट आपुली फोडिती आपुल्या हाती. परस्त्री परधन परनिंदा हे न सहाती संत कदा, हा तरी तसे छंदा, हा तरी तसे छंदा पापियांचा. सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं. ऐसे बाळूमामा संत आदमापुरे बसती येत, आदमापुरी बसती येत, पाहुनी घटस्थापनेचा मुहूर्त नियमानुसारे. माळावरी मरगुबाई मंदिर, माळावरी मरगुबाई मंदिर, तेथे वसती राहतो सादरा, बकरी चरती अपार माळावरी. भाद्रपदाची अमावस्या, मामा आरंभितो उपवास, दुग्ध खारीक आहार ऐसा न चुकीचे. मग हालसिद्धनाथा जातो, देवासमोरी वसती राहतो, देवमाणसाचे दर्शन घेती अपार भक्त.
भात आणि शिकरण प्रसाद करती सव्वा मन, सेवुनिया भक्तगण तृप्त होती. पुढे पट्टणकुडीचा विठ्ठल बिरदेव, जो धनगरांचा कुळदेव आणि गावांचाही ग्रामदेव, अपार यात्रा तेथे दर्शन घेतो मामा, तोची प्रसादाचा येथे प्रेमा, मग उपवास सोडितो नेमा करिता ऐसे जो. मग मामा भेटती विठ्ठल देवा, मग मामा भेटती विठ्ठल देवा, कार्तिकी नेती मेळावा, बडऱ्या धरती बडल्या घरी वसती यावा, भाग्यवान जो. विठ्ठल देवाचा राजा, विठ्ठल देवाचा राजा, मामांची पाहिली पाजा, रखुमाईची ओटी आजा द्वादशीशी. चांग भलं मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सगळ्यांचं भलं कर देवा, हीच आमची प्रार्थना आहे तुला. देव माझा बाळूमामा. ते चंद्रभागी न्हाती, भिकारिया नाणी देतो, गोपाळपुरी ती जाती तेची दिवसी. ऐसेनी मामा कमे कोल्हापुरी येतो नियमे, श्री जगदंबेसी प्रेमे आटी देती. श्री जगदंबाच्या डोंगरी पुढती घेतो भरारी, दर्शन घेतो भराभरी सर्व भावे. मग परमार्थाचा आधारू मुळे महाराजांचा सद्गुरू, भेटू येती सद्गुरू गारगोटीसी. नाना यात्रा नाना देव, नाना साधने नाना भाव, नाना शास्त्रे सर्वा ठाव सद्गुरूंपासी. हेची मामा दावितो सद्गुरुपाशी येती, तया विना नाही भाती नाही नाही. 10वा अध्याय पूर्ण. तेने अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. मित्रांनो, 10वा अध्याय कंप्लीट झालेला आहे पूर्णपणे. ठीक आहे, 11वा अध्याय पाहण्यासाठी मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जो कोणी नवीन असेल तो सबस्क्राईब करावे, जेणेकरून माझा सर्व चॅनल तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. आणि कमेंटमध्ये जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं असं लिहा. चला चांग भलं मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
मामा मी शरण आलो तुझ्या पाया, बाळूमामा मी शरण आलो.
नमस्कार मित्रांनो.